आपला शिरा पाहताय ना किती साजेसा दिसतोय. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, सहज कोणाला तयार करता येईल अशी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी म्हणजे आजचा शिरा आहे तो एकदम पौष्टिक आहे, कारण याला आपण तयार केलेला आहे गुळामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
गुळातला शिरा.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे रवा घेतलेला आहे, मध्यम घेतलेला आहे, म्हणजे बारीक रवा नाही लाडूचा, थोडासा जाडसर असतो तो घेतलेला आहे. गूळ घेतलेला आहे बारीक चिरून,
बरं, हे जे तुम्ही गूळ पाहता हे आपण सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा वगैरे नाही, कारण का चिक्कीच्या गुळामध्ये तर हा शिरा बनणारच नाही.
मनुका घेतलेले आहेत, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, चारोली घेतलेली आहे, पिस्ता घेतलेला आहे काप करून, काजूचे काप करून घेतलेले आहे, बदामाचे काप करून घेतलेले आहे आणि वेलची केले आहेत ना त्याचे मी बारीक फोड करून घेतलेले आहेत आणि साजूक तूप घेतलेलं आहे.
मित्रांनो, या साजूक तुपाची रेसिपी हवी असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, किंवा तुम्ही वरती I button आहे त्याच्यावरती सुद्धा लिंक आलेली आहे, तिकडे सुद्धा क्लिक करून तुम्ही ही रेसिपी पाहू शकता. म्हणजे ही रेसिपी करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, हे सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो रवा आहे ना तो तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर. गॅस पेटूया, याच्यामध्ये तूप घालायचं. आता आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये रवा घालायचा आपल्याला आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. आता चांगला परतून घ्यायचा आपल्याला. आता ना आपला रवा भाजतोय ना तोपर्यंत आपण एका बाजूला पाणी ठेवायचं आहे गुळातलं. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे दीड ग्लास, त्याच्यामध्ये हे गूळ टाकणार आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आपल्याला पाणी. गॅस पेटूया.
बरं, म्हणजे त्याचा पाक तयार होईल ना त्या पाण्यामध्ये चांगला.
हो, आणि हा चांगला सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा आहे ना एक दोन मिनिटं भाजून झाल्याच्या नंतर आपण ही केळी आहेत ना काप केलेली ती घालूया, म्हणजे याच्याबरोबर शिजून निघतील. चांगली अशी एकजीव करून घ्यायची.
आता बघा हलकासा सोनेरी रंग चढायला सुरुवात झालेली आहे. तर आपण काय करूया, एक एक हे साहित्य आहे ना ते घालूया. काजू, बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि ही चारोली ती सुद्धा घालायची आहे. आता यांना चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तुपामध्ये कसं थोडंसं भाजून निघेल. आता हा आपला रवा आहे ना चांगला भाजलेला आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, आपलं गुलातलं पाणी आहे ना ते घालायचं आहे, पण त्याच्या आधी याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. आता हे गुलातलं पाणी आहे ना चांगलं उकळलेलं आहे, गॅस बंद करूया. आणि हे गुलातलं पाणी आहे ना थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला अंदाज नाही भेटला तर एकदम घालू नका. आता एकजीव करायचा आहे आपल्याला. हा बघा रवा आहे ना थोडासा कोरडा दिसतोय, थोडासा अजून पाणी जाईल.
सुरुवातीलाच मित्रांनो अंदाज समजत नसेल तर जास्तीचा घालू नका, पहिला थोडा थोडा घाला आणि जसा जसा आपल्याला लागेल तसा तसा घाला, नाही तर काय एकदमच घालून टाकणार तर गुळातला शिरा नाही पण हलवा नक्की तयार होईल.
आता ह्यामध्ये आपल्या ह्या मनुका आहेत ना त्या घालायच्या आहेत. मी पहिल्यांदा का नाही घातल्या, कारण त्या फुगून निघतील ना पाणी टाकल्यावर, म्हणून नाही घातल्या. आता बघा ह्याच्यामध्ये अजून थोडासा पाणी लागणार आहे, पुन्हा मिक्स करायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवून वाफ काढूया. तीन मिनिटं आपण ठेवायचं आहे, पण आपल्याला जास्त गरज वाटली ना का आपला रवा शिरा झाला नाही तर आपण पुन्हा एकदा दोन मिनिटं काढून घेऊया. पण एकदम पाच मिनिटं काढून घ्यायची नाही, नाहीतर शिरा करपून जाईल. चला आता आपण झाकण उघडून पाहूया.
हो हो हो, मस्त सुगंध सुटलेला आहे.
हा बघा आता आपला शिरा आहे ना पूर्णपणे शिजलेला आहे, म्हणजे कणिक देखील राहिलेली नाही, पूर्ण शिजून झालेला आहे. हा बघा
क्या बात है, कडक एक नंबर.
आता गॅस बंद करूया आपण.
आता यामध्ये मला शिरा काढायचा आहे, तर याच्यामध्ये मी अगोदर ड्रायफ्रूट आहे ना ते घालणार आहे. आता हा शिरा आहे ना या वाडग्यामध्ये घालायचा आपल्याला. आता बघा हा शिरा आहे ना चांगला थापून घेतलेला आहे मी वाडग्यामध्ये. आता ही प्लेट आहे ना आपली, ह्याच्यामध्ये मला काढून घ्यायचं आहे. तर अशी घ्यायची आपल्याला प्लेट प्लेट ही बघा अशी करून घ्यायची.
हो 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 एक नंबर, क्या बात आहे, एकदम कडक. मित्रांनो पाहिलेत किती झटपट तयार होणारी रेसिपी आहे ना आणि अगदी कमी सामग्रीमध्ये, ते हे पौष्टिक, क्या बात आहे. मित्रांनो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का तुम्हाला अशा मस्तपैकी साध्या सोप्या तुमच्या आवडीच्या रेसिपींचा आनंद या चॅनलवरती नक्कीच घ्यायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.